जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक 2026 निमित्त इचलकरंजीमध्ये 15 जानेवारी रोजी मतदान होतं. त्याचा प्रचार शुभारंभ माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या रोड शो व संकल्प विजय यात्रा या निमित्ताने इचलकरंजीच्या तमाम जनतेकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या रोड शो व विजयी संकल्प यात्रेला माननीय राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, माजी आमदार माजी मंत्री माननीय प्रकाश आवाडे साहेब, आमदार राहुल आवाडे साहेब, माननीय खासदार धैर्यशील दादा माने, माजी आमदार माननीय सुरेशराव हळवणकर साहेब, भाजपा ग्रामीण पूर्व अध्यक्ष माननीय राजवर्धन नाईक निंबाळकर सरकार तसेच भाजपचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व इचलकरंजीची तमाम जनता या रोड शो व संकल्प विजय यात्रेदरम्यान मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. इचलकरंजी महानगरपालिकेसाठी महायुती निवडणूक लढवत आहे, तरी इचलकरंजीच्या सर्वांगीण विकासासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी महायुतीचे सर्व उमेदवारांना विजयाचं आवाहन केलं. सत्यमुख प्रतिनिधी इम्तियाज मुजावर, पेठ वडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, महाराष्ट्र.
रात्रंदिन एक लक्ष एक ध्यास ज्याचा, देश हाच धर्म प्राण आणि श्वास ज्याचा. रात्रंदिन एक लक्ष एक ध्यास ज्याचा, देश हाच धर्म प्राण आणि श्वास ज्याचा. लढवय्या सेनानी निष्ठेला भारी, अडला ना थकला ना फिरला माघारी, राखेतून उठतो अन घेई जो भरारी. देवा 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 भाऊ, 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 देवा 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 भाऊ. शब्दाला जागून करी वचनाची पूर्ती, लढताना भिडताना सोडेना नीती, कर्मयोगी हा
आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.